श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला तुळशीच्या लग्नानिमित्त तुम्हाला काही तुळशीच्या ओव्या म्हणून दाखवते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. या ग पंढरपुरामध्ये नामाला एकादस, नामाला एकादस, नामाला एकादस. दारी लावावी तुळस, दारी लावावी तुळस. ही ग तुळसाबाईला नाही ती माय बाप, नाही ती माय बाप, तिला नाही ती माय बाप. बरसला मेघ राजा धरणी उगवल रोप, बरसला मेघ राजा धरणी उगवल रोप. इवडी तुळसबाई म्हणे वाऱ्यान लवू किती, वाऱ्यान लवू किती, वाऱ्यान लवू किती. तिच्या गसावलीला शंकराची पिंड राती, तिच्या गसावलीला शंकराची पिंड राती. ही तुळसबाई म्हणे वाऱ्यान डोलू किती, वाऱ्यान डोलू किती, वाऱ्यान डोलू किती. तिच्या गसावलीला कृष्ण वाचईतो पोती, तिच्या गसावलीला कृष्ण वाचईतो पोती. ही तुळसबाई म्हणे आम्हा कशाच कान केस, कशाच कान केस, आम्हा कशाच कान केस. हिरवा पाला रस रस वर मंजुळाच घस, हिरवा पाला रस रस वर मंजुळाच घस. ही तुळसबाई म्हणे कशाच माझ जीन, कशाच माझ जीन, कशाच माझ जीन. मध्यावाळा जामीन वर्षा लागत लगीन, मध्यावाळा जामीन वर्षा लागत लगीन, वर्षा लागत लगीन, वर्षा लागत लगीन. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी.